शङ्खपालं धृतराष्ट्रं च कालियं तक्षकं तथा। एतानि नवनागानि नागानां च महात्मना। सायंकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः। इति श्रीनवनागस्तोत्रं सम्पूर्णम्।
आम्ही यासाठी पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर माध्यमिक विद्यालय पलूस याची निवड केली आहे. आज वार शनिवार, दिनांक 10/8/2024. आज ऑगस्ट क्रांती दिन व नागपंचमी दिन. सूत्रसंचालन प्रियांका पुजारी मॅडम व निकिता शहा मॅडम करीत आहेत. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मी स्वतः करीत आहे. प्रशिक्षणार्थी मनोगतामध्ये प्रियांका पुजारी मॅडम मनोगत व्यक्त करतील. प्रमुख
भारतीय जनतेला एकत्र आणले आणि आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यात नवचैतन्य आणले, म्हणूनच आपण साजरी केली, नागाची पूजा केली. नागपंचमी हा आपल्या श्रावण महिन्यात, म्हणजे श्रावण महिना आला म्हणजे सण समारंभाची रेलचेल चालू झाली.
वेळ इथं कळतोय बघ,
हिंदू धर्मियांसाठी सर्वात पवित्र महिन्यांपैकी एक महिना म्हणजे श्रावण महिना.
1 मिनिटापर्यंत
त्यामुळे श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी.
0 इथं एक येते, त्यामुळे ते 1 मिनिट होतं.
श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते.
इथं पॉज करायचा आपल्याला.
या दिवशी नागपंचमीबद्दल हिंदू शास्त्रात अनेक पौराणिक कथा आहेत.
धरताना असं धरायचं.
त्यामधली एक कथा म्हणजे श्रीकृष्ण जेव्हा कालियाचा वध करून, कालिया नागाचा वध करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर आले, तो म्हणजे आपल्या श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमी असल्याने या दिवशी आपण नागपंचमी साजरी करतो.
देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजांच्या गुलामगिरीच्या अगोदर भारताची परिस्थिती अशा पद्धतीची होती. सोने की चिड़िया डाल डाल पर बसेरा करती थी, काठीला सोनं बांधून आपण रात्री अपरात्री जाऊ शकत होतो. इतकी श्रीमंती आपल्या भारताची होती. व्यापाराच्या निमित्तानं इंग्रज भारतात आले. बंगाल प्रांतामध्ये पहिल्यांदा त्यांनी महसूल वसुलीचा हक्क मिळवला आणि तिथं मित्रांनो ते राज्यकर्ते झाले. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले. आणि सुमारे 150 वर्ष त्यांनी आपणाला गुलाम बनवलं. असं म्हटलं जात होतं की इंग्रजांच्या सत्तेवर सूर्य मावळत नव्हता, कारण जगामध्ये जेवढे देश होते तेवढ्या देशावरती इंग्रजांची सत्ता होती. इंग्रजांनी डिवाइड अँड रूल, फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबली. लोकांना आपल्याकडे वळवून घेतलं, तो उठाव त्यांनी चिरडून टाकला. मित्रांनो, इंग्रज काही लाखो कोट्यावधी संख्येनं आपल्या भारतात आलेले नव्हते. ते आले होते अगदी हातावरती बोटावरती मोजण्या इतपत. परंतु त्यांनी आपल्या चाणक्य नीतीनं, बुद्धीनं आपल्याच भारतीयांना नोकऱ्या दिल्या आणि कारकून म्हणून आपल्या पदरी घेतलं, पोलिसांना पोलीस म्हणून घेतलं, त्यांना अधिकार दिले आणि आपलेच लोक आपल्या देश भारतीयांच्या वरती अन्याय करू लागले. आणि सहकारी राजगुरू आणि सुखदेव 1929 ला शहीद झाले. इंग्रजांनी त्यांना फासावरती लटकवलं. ही श्रृंखला अशीच पुढे चालू झालेली होती. अनेक क्रांतिकारक आपल्या प्राणाचं बलिदान देत होते, तुरुंगामध्ये जात होते. त्यावेळेला तुरुंग म्हणजे तीर्थक्षेत्र. तुरुंगामध्ये जाणं म्हणजे एखाद्या तीर्थक्षेत्राची सैर करणं भाग्य. अरे आवाज दे. भारत माता की वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.
ते माझा शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच बघितलं की आपण ऑगस्ट क्रांती दिनाबद्दल चोपडे सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं. कारण की स्वतंत्र दिनानिमित्त आपण जे आता मुक्तपणे स्वतंत्रपणे जगतोय, कारण की यासाठी किती जणांनी तरी काय केलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे. खरंच खूप खूप छान चोपडे सरांनी आता ऑगस्ट क्रांती दिनाबद्दल माहिती सांगितली आणि तुम्हाला ही माहिती शाळेत ऐकायला मिळते हे तुमचं भाग्य आहे. तसंच बघा, मी आज तुम्हाला काल ऑगस्ट क्रांती दिन तसंच त्याचबरोबर जो नागपंचमी सण होता त्याच्याविषयी थोडं काहीतरी सांगणार आहे. तर बघा,
श्रावण महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी आनंदाने साजरा करतात. दरवर्षी स्त्री आणि मुले यासाठी या सणाची काय करतात तर आतुरतेने वाट पाहतात. भगवान श्रीकृष्ण कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर आले आणि तो दिवस म्हणून आपण नागपंचमी हा दिवस साजरा करतो. आणि तेव्हापासूनच नागपंचमी ह्या सणाला काय झाली तर सुरुवात झाली. तर बघा, श्रावण महिन्यात निसर्ग हिरवळीने नटलेला असे. श्रावण मासी हर्ष दाटे, मानसी हिरवळ चोहीकडे, क्षणात सरसर पाऊस पडे, क्षणात फिरून ऊन पडे. अशा आनंदाने नटलेल्या सृष्टीत मन फुलून जाईल. आणि आपली संस्कृती आपण काय करत चाललोय, विसरत चाललोय. बघा, आता सण साजरे करूया, नाती जपूया, संस्कृती टिकवूया. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्मरण म्हणून, त्यांच्या स्मृतींना पवित्र अभिवादन म्हणून त्या ठिकाणी चोपडे सर, जमादार मॅडम, त्याचबरोबर पुजारी मॅडम यांनी तुम्हाला खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. बोल नका आता मला. 9 ऑगस्ट क्रांती दिन. त्याचबरोबर आज शनिवार आहे, आनंददायी उपक्रम दप्तराविना शाळा हा उपक्रम सुद्धा आपल्या विद्यालयामध्ये आपण राबवतोय. या अंतर्गत कालच आपला पारंपरिक जो सण पार पडला तो नागपंचमी. या सणाच्या निमित्तानं काही गाणी, उखाणे, त्याचबरोबर झिम्मा, फुगडी आणि महिलांचे जे काही अन्य खेळ आहेत त्याचे या ठिकाणी हा तोही कार्यक्रमाचा या ठिकाणी सुरू होतोय. आपण विविध उपक्रम राबवत असताना आपण सर्व विद्यार्थ्यांना त्या उपक्रमामध्ये सहभागी होणं आणि उपक्रम राबवणं हे आपल्याला या पुढच्या काळामध्ये करावं लागेल, तरच खऱ्या अर्थानं हे आनंददायी शिक्षण होणार आहे. केवळ पाठ्यपुस्तकातलं ज्ञान मिळवणं हा त्याचा उद्देश नाही, तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना विविध कला, क्रीडा, सांस्कृतिक या जगताची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून असे उपक्रम आहेत. परवाच एक उपक्रम तुम्हाला दिलेला आहे, सर्वांच्यापर्यंत तो पोहोचलाय का बघा, की चला सावली पेरूया हा उपक्रम अंतर्गत तुम्हाला काही प्लास्टिकच्या पिशव्या दिलेल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला मिळाली का? प्रत्येक विद्यार्थ्याला कुणाला मिळाली? त्याला सूर्यप्रकाश मिळेल, थोडंसं पाणी मिळेल, अशा पद्धतीची व्यवस्था करा आणि मग त्याचा फोटो काढून आपल्या ग्रुपवरती टाका. ते थोडंसं अंकुर वर आला की ते बी वर आलं की परत त्याचा फोटो काढा आणि त्यानंतर बी ते रोप आपल्या घराच्या समोर, दारात, अंगणात किंवा शेताच्या बांधावर जिथं जिथं जागा आहे, जिथे ते शक्य आहे तिथं ते रोप लावा तुम्ही तुमच्या हस्ते, त्याचा फोटो घ्या आणि तो फोटो आपल्या ग्रुपवरती अपलोड करा. आणि ते झाड वाढत असताना किंवा त्याचं संवर्धन करताना कारण जबाबदारी आपल्या प्रत्येकाची, त्यामुळे प्रत्येकानं एक रोप, एक बी, एक झाड लावलंच पाहिजे आणि त्याचं संपूर्ण संवर्धन, त्याचं संरक्षण हे तुम्ही स्वतः करायचं आणि त्याचे वारंवार फोटो ग्रुपवर टाकायचे आहे. हा झाला पहिला उपक्रम.
त्यानंतर महावाचन 2024 हा उपक्रम आपल्याकडे चळवळ ही सुरू झाली आहे. या अभियानांतर्गत सर्व विद्यार्थ्यांना परवा ग्रंथ प्रदर्शनामध्ये तुम्ही पाहिले पुस्तकं, विविध प्रकारची पुस्तकं आपल्याकडे आहेत. कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, आत्मचरित्र आहेत, अनेक पुस्तकं आहेत. यापैकी कोणतेही तुम्ही एखादं पुस्तक ग्रंथालयातून घ्यायचं आहे. पाटील मॅडमना तसं सांगितलेलं आहे, ते तुम्हाला पुस्तक देतील. पुस्तक तुमच्या नावावरती घ्या, नोंद केलं जाईल. 7 दिवसात ते पुस्तक वाचून परत करायचं आणि 7व्या दिवशी तुम्हाला मराठीचे आपले सर्व शिक्षक आहेत ते तुमच्याकडून त्या पुस्तकाचा अभिप्राय लिहून घेतील. तुम्हाला ते पुस्तक का आवडलं त्याचा अभिप्राय तुम्ही एका पानावरती लिहायचा आहे.
म्हणा. ठीक आहे. सर्वांना नागपंचमी आणि क्रांती दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि छोट्याशा गीताला सुरुवात करते. आला ग श्रावण धरती हसली. म्हणा सगळ्यांनी माझ्या मागं म्हणा. मी एक एक वेळ सांगत जाते, तुम्ही माझ्या मागं म्हणायचंय. आला ग श्रावण धरती हसली. मोठ्यानं म्हणा ना, सर्वांनी म्हणायचंय. आला ग श्रावण धरती हसली, पानानी फुलानी बाई कशी गणटली. मुलांनी पण म्हणायचं आहे. आला ग श्रावण धरती हसली. अगं सगळ्या म्हणताय ना. पानानी फुलानी बाई कशी गणटली. नागपंचमीला नागेशाची पूजा, भाव भक्तीने संतुष्ट होई नागराजा. म्हणताय ना सगळ्या? पोरींचं लक्ष नाही बघा. करीते मी पूजा वाकून थोडं खाली. मुलांनी पण म्हणायचंय. आला ग श्रावण धरती हसली, रक्षाबंधनाचा दिन तो महान, भावाच्या हातात शोभे राखीचे बंधन.
नागपंचमीला नागेशाची पूजा, भावभक्तीने संतुष्ट होई नागराजा. नागपंचमीला नागेशाची पूजा, भावभक्तीने संतुष्ट होई नागराजा. तरी केली पूजा वाकून थोडं खाली, आला ग श्रावण धरती हासली, आला ग श्रावण धरती हासली. रक्षाबंधनाचा दिन तो महान, भावाच्या हातात शोभे राखीचे बंधन. रक्षाबंधनाचा दिन तो महान, भावाच्या हातात शोभे राखीचे बंधन. बहीण भावाच्या मायेत गुंतली, आला ग श्रावण धरती हासली, आला ग श्रावण धरती हासली.
रमल्या लेकी सुना, एक फेरी सासूची सासूची, काटवट काना खेळीती खेळीती. दुसरी फेरी सासऱ्याची सासऱ्याची, काटवट काना खेळीती खेळीती. तिसरी फेरी नंदेची नंदेची, काटवट काना खेळीती बाई खेळीती. चौथी फेरी दिराची दिराची, काटवट काना खेळीती खेळीते. पाचवी फेरी नवऱ्याची बाई नवऱ्याची, काटवट काना खेळीते बाई खेळीते. मगा ग मैत्रिणीची फुगडी बघा ग बघा ग, आबाळातनं पडल्या मगा ग मगा ग, मैत्रिणीची फुगडी बघा ग बघा ग. एका हाताची फुगडी फुगडी, आम्ही खेळतो फुगडी फुगडी. मस्त, धन्यवाद. छान छान. या गावचा त्या गावचा माळी नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा सोना नाही आला, पैंजण नाही मला, कशी मी नाचू नाच ग, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. धन्यवाद. मस्त. घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी जागू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी जागू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी जागू दे. छान छान.
मस्त.
टाळी मोठे ना. पाय पुढे ऍक्शन करा सगळ्यांनी. सर्वांची ऍक्शन होते सगळे. पायाची ऍक्शन करा, पायाची ऍक्शन. पाय पुढे.
बारा सत्ता 12 जणी
चला सारखा पुढे सारखा. ऍक्शन करा, टाळ्यावर ऍक्शन करा सगळ्यांनी. सगळ्यांनी ऍक्शन करा.
माझा
ए चला पुढे गॅप ए पुढे गॅप मध्ये.
माझा माहेरचा वाडा.
सगळं जागा.
माहेरीला ठेवा बशी देवाची चरणी, माहेरीला ठेवा बशी देवाची चरणी, अंगणात रंगली तो माहेरची गाणी, अंगणात रंगली तो माहेरची गाणी.